हरिभाऊ बागडे यांना नाना म्हणूनही ओळखलं जातं. 17 ऑगस्ट 1945मध्ये त्यांचा जन्म झाला. संभाजीनगरच्या चित्ते पिप्पळ गावात त्यांचा जन्म झाला. संभाजीनगरपासून 16 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. बागडे हे शाळेत गेलेले त्यांच्या कुटुंबियातील पहिले व्यक्ती आहे. सरस्वती भुवन शाळेतून 10वी पास झाल्यानंतर त्यांनी वडील आणि भावाप्रमाणे शेती कामास सुरुवात केली. वयाच्या 13व्या वर्षापासून त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात काम सुरू केलं. संघाचं मुखपत्र असलेला साप्ताहिक विवेकमध्ये त्यांनी काम केलं. 1965 ते 1969ची गोष्ट. त्यांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईक यांच्या पत्रकार परिषदाही कव्हर केल्या. 1967 ते 1972 दरम्यान त्यांनी औरंगाबादमध्ये जनसंघासाठी पूर्णवेळ कार्यकर्ता म्हणून काम केलं. हरिभाऊ बागडे यांना कानाने ऐकायला येत नाही, त्यामुळे नाना विरोधकांचं मुद्दाम ऐकत नसल्याचं विरोधकांकडून आरोप होत होता. राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांनी विधानसभेत त्यांची वाच्यताही केली होती. त्यावर आपल्या कानाने का ऐकू येत नाही याचा किस्सा त्यांनी सभागृहात सांगितला होता. आणीबाणीच्या काळात माझ्याकडे सत्याग्रह काढण्याचं काम होतं. दर आठवड्याला मी सत्याग्रह करायचो, दिवस रात्र फिरायचो, ऊन वारा पाऊस पाहायचो नाही. डिसेंबर महिन्यात कडक थंडी होती, त्याचा परिणाम झाला. माझ्या कान बधीर झाल्यासारखं झालं आणि मी बेशुद्ध पडलो. 2-3 दिवस घरीच राहिलो, दवाखान्यात गेलो नव्हतो. त्यामुळे कानाच्या नसा बधीर झाल्या हे माझ्या जिल्ह्यातील लोकांना माहीत आहे, पण काही लोकांना माहीत नसेल. आणीबाणीच्या प्रसंगाला आता 45 वर्ष झाले आहे असं त्यांनी सांगितलं होतं. अत्यंत साधी राहणी ही सुद्धा त्यांची विशेष ओळख आहे. पांढरा सदरा, धोतर आणि डोक्यावर गांधी टोपी हा त्यांचा ठरलेला पोशाख. 5 वेळा आमदार राहिलेल्या हरिभाऊंनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आल्यापासूनच सामाजिक आणि शेतकरी असल्याचा त्यांना जास्त अभिमान आहे. म्हणूनच त्यांच्या औरंगाबाद येथील घराला त्यांनी कृषीयोग हे नाव दिलं आहे.